नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण नवरा नवरीची हळद याचा व्हिडिओ पाहणार आहोत. स्किप न करता पूर्ण पहा. इकडे गेटवरच शुभविवाहाची चौका सायली चिरंजीव सूरज welcome असं खूप सुंदर रांगोळीत काढलेलं आहे गेटवरच आणि गेटही खूप सुंदर असा सजवलेला आहे. इकडे पहिल्या मजल्यावर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. सूरज सायली लिहिलेलं आहे वेडिंग असं. आणि इथे हॉलही खूप सुंदर आहे. सुस्वागतम लिहिलेलं आहे गेटवर आणि आतमध्ये चेअरही लावलेल्या आहेत. भरपूर अशा चेअर बसलेल्या आहेत. खूप मोठा प्रशस्त आणि सुंदर असा हॉल आहे. वरती राहण्याची सोय आहे, खाली जेवणाची सोय आहे आणि पहिल्या मजल्यावर लग्नाची अरेंजमेंट केलेली होती. इकडं सप्तपदीसाठी खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, काढत आहेत अजून. आणि हे स्टेजही खूप सुंदर फुलांनी सजवलेलं आहे. खूपच छान अरेंजमेंट केलेली होती संपूर्ण हॉलमध्ये. इकडे आता आम्ही सगळं आवरून आंघोळ वगैरे करून नाश्त्यासाठी खाली आलेलो आहोत. खाली नाश्ता जेवणाची सोय खूप उत्तम केलेली होती. आमचं सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर इकडे नाश्ता करण्यासाठी आलेलो होतो. इकडे हळदीसाठी खूप सुंदर असा मंडप सजवलेला आहे. इथे हळदी लागणार होत्या, दोघांच्या चेअर ठेवलेल्या आहेत. हॉलवर राहिल्यामुळे आम्ही सकाळी लवकरच आवरून तयार झालेलो. मग इथे आम्ही माझे मिस्टर, माझी मुलं यांच्यासोबत फोटो काढून घेतले. नंतर इथे माझ्या भाऊजया, बहिणी, भाच्या, भाचे यांनी सगळ्यांनीच फोटो काढून घेतले. ही माझी बहीण आहे, नवरीबाईची आई. नंतर ही नवरीची बहीण आहे मोठी आणि आम्ही दोघी बहिणी. या सगळ्या कलोऱ्या आहेत. सगळ्यांनी छान फोटो काढून घेतले. काकांसोबत, मामासोबत या कलोऱ्यांनी फोटो काढून घेतले. नंतर आम्ही बहिणी, बहिणीचे मिस्टर आणि माझे भाऊ, इथे बहिणींचे मिस्टर आणि मामा लोक आहेत. ही आमची संपूर्ण फॅमिली आहे. सगळ्यांनी येल्लो घातलेला आहे. खूप प्रेमळ, हौशी आणि सुंदर अशी आमची माहेरची फॅमिली ही सगळी. सगळ्यांनी छान फोटो काढून घेतले आणि नंतर इथे आम्ही वरती आलो हॉलवर. भांडी जी घेतलेली होती संसार सगळा बहिणीने, तो इथे आता मी मांडत आहोत. माझ्या दोन भावजया आहेत, बहिणी आहेत दोघीजणी आणि मीही त्यांना मदत करत आहे थोडीफार. इथे सगळे आता भांडी लावून झालेली होती. हे सगळा संसार बहिणीने दिलेला आहे. हे पदार्थ सगळे घरी बनवलेले आहेत. माम्यानी सगळे खाऊचे पदार्थ आणलेले होते आणि भातवड्या वगैरे सगळ्या बहिणीने केलेल्या आहेत. ह्या हे आम्ही सगळं नंतर पॅकिंग केलेलं होतं, याचा व्हिडिओही अपलोड केलेला आहे. आणि हे सगळी भांडी आहेत, खूप छान भांडीही दिलेली होती सगळी. इकडे माझी नणंद आणि जाऊबाई वराळ्याच्या पहिल्या गाडीतच आलेल्या होत्या, त्यांच्याबरोबर आम्ही गप्पा मारत बसलेले आहे. इकडे माझ्या मावस बहिणीही आलेल्या होत्या त्यांच्याबरोबरच पहिल्या गाडीतच, त्याही बसलेल्या आहेत. इथे आता वरमाईचा जो रूम असतो तिथे देव आणलेले होते घरून, त्यांची पूजा चाललेली होती, त्यांचेही फोटो काढून घेतले. दीर आणि जाऊ यांनी पूजा केली तिथे देवाची.
नंतर इकडे नवरीबाई तयार होऊन खाली आलेली आणि खूप सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो तिने काढून घेतले तिचे. आणि नंतर कलवऱ्याही आलेल्या होत्या, त्यांच्याबरोबरही तिने छान छान फोटो काढून घेतले. ह्या सगळ्या कलवऱ्या आहेत मानाच्या, त्यांच्याबरोबर फोटो काढून घेतले. नंतर ती हॉलवर आली. इथे आम्ही बहिणी भाऊजया त्यांच्याबरोबरही फोटो काढून घेतले. हा जो संसार मांडलेला आहे तो आम्ही सांगत आहोत की हे सगळं आम्ही घरी तयार केलेलं आहे. भांडे वगैरे सगळी छान अशी दिलेली आहेत बहिणीने. इकडे जो रुखवत मांडलेला आहे तो आम्ही म्हणजे भाऊजयांनी माझ्या मावळणींनी आणलेला होता. नंतर इकडे नवरदेवही आलेला होता. इकडे आता नवरदेवाच्याकडचे पाच माणसं आणि नवरीकडचे पाच माणसं असं टॉवेल टोपी देऊन भेटी होतात, तशा या भेटी झालेल्या आहेत. आणि नवरदेवही इकडे वाजत गाजत घोड्यावर बसून आलेला आहे नवरीला घेण्यासाठी. हे पहा, नवरदेव खूप छान राजबिंडा असा दिसत आहे. जोडी खूप सुंदर आहे. आता हा हॉलमध्ये नवरदेव आलेला आहे, त्याच्याबरोबर त्याच्या कलवऱ्या आहेत, इतर माणसंही आहेत. आणि आता छान एंट्री झालेल्या आहे हॉलमध्ये. हॉलमध्ये आल्यानंतर ज्या नवरीकडच्या महिला आहेत तिच्या चुलत्या वगैरे त्यांनी नवरदेवाची औक्षण करून पूजा केली आणि नंतर जे चुलते वगैरे आहेत त्यांनी मानपान केला, नवरदेवाचा नारळ वगैरे दिला आणि नंतर मग नवरदेव तयार झाला हळदीसाठी. इकडे माझी बहीण आणि तिची जाऊबाई दोघींनीही मळवट भरून ओट्या भरण्यासाठी तयार झालेले आहेत. नवरदेवही इथे आता तयार होऊन आलेला होता. नवरी आणि नवरदेवाचा आउटफिट खूप छान कॉम्बिनेशन केलेलं होतं, दोघांनीही मॅचिंग झालेले होते. खूप छान असे फोटो दोघांनी क्लिक केले, खूप छान जोडी दिसत होती. आता इथे हळदीसाठीही आलेले आहेत, मंडप तयारच होता. आता दोघांनी इथेही फोटो काढून घेतले. नंतर ही आमची संपूर्ण फॅमिली आहे. इकडे नवरदेवाकडच्या महिला आणि आम्ही सगळ्या महिला असं दोन्हीकडच्या महिलांनी फोटो काढून घेतले आणि नंतर हळदीला सुरुवात झालेली होती. इथे हळद केसांना लागू नये म्हणून नवरीच्या केसांवर रुमाल टाकून नंतर वरती शेलकट ठेवलेलं आहे आणि नंतर सोनं सगळ्यात आधी लावलं जातं कपाळाला आणि नंतर हळद लावली जाते. मुलाकडच्या पाच महिला आणि मुलीकडच्या पाच महिला ह्या पहिल्या ज्या नावकरी असतात त्या हळद लावतात. तशी आम्ही आता हळद लावली आहे. या माझ्या भाऊजया आहेत, त्यांच्या नावाची हळद होती, त्यांनीच हळद दळलेली, त्याच्यामुळे सगळ्यात आधी आम्ही ज्या नावकरी होतो त्यांनी हळद लावली. इथे माझंही नाव असल्यामुळे मीही सगळ्यात आधी हळद लावली होती पाचमध्येच, पहिल्या पाचमध्येच.
आणि छान असे फोटो काढून घेतलेले. इथे मी आणि माझी मावस बहीण आहे, आम्ही दोघींनीही एकत्र हळद लावली आणि छान छान फोटो काढून घेतले. त्याच्यानंतर इथे आलेल्या महिला त्यांनी सगळ्यांनी हळद लावली. ही नवरदेवाची आई आहे, तिचेही छान रील वगैरे केले. इथे नवरीची आई आणि चुलती दोघींनीही हळद लावली. नवरीची आई म्हणजे माझी बहीण हळद लावताना थोडी भावूक झाली होती. जेवढा आनंदाचा क्षण तेवढाच दुःखाचाही असतो, त्याच्यामुळे दोघींचेही डोळे इथे पाणवले होते हळद लावताना. नंतर इथे ज्या महिला सगळ्या आलेल्या होत्या त्या सगळ्यांनी इथे हळद लावली. ही आत्याबाई आहे नवरीची. नंतर ही कलोरी माझी भाची आणि नवरीबाईची मोठी बहीण, या दोघींनीही इथे हळद लावली आणि फोटो काढून घेतले. नवरीबाईंनी बहिणीबरोबर छान व्हिडिओही केला होता हळद लावताना, पाहू शकता. नंतर इथे माझी मुलगी आणि बहिणीची मुलगी आली, त्यांनीही हळद लावली नवऱ्याला आणि नवरीला. नंतर ह्या मावस बहिणीच्या मुली आहेत दोघीही, त्यांनीही हळद लावली. आत्याची मुलगी आहे, नवरीच्या आत्याची मुलगी. नंतर ह्या माझ्या बहिणीच्या जावा वगैरे, बहिणीच्या सुना, सगळ्यांनीच हळद इथे लावली. या बाजूच्या वहिनी आहेत, मावस बहिणी आहेत माझ्या. जेवढ्या महिला आल्या होत्या सगळ्यांनी हळद लावली. ही नवरदेवाची भाची आहे, तिनेही मामा मामींना हळद लावली. हे नवरा नवरीचे आई वडील आहेत. आता सगळ्यात शेवट नवऱ्याने नवरीला आणि नवरीने नवऱ्याला दोघांनी एकमेकांना हळद लावली आणि नंतर सगळ्यात शेवटी नवरीची तेलवणाची ओटी भरलेली आहे पाच बायकांनी. हळदीचा सगळा विधी झाल्यानंतर जे देवक असतं, जसं यांचं शंख आहे ते टोपलीत ठेवतात, नैवेद्य वगैरे ठेवतात, त्याच्यावर झाकण ठेवतात आणि ते हॉलच्या बाहेर घेऊन जातात. तिकडे काहीतरी विधी केला जातो आणि परत ते वाजत गाजत येऊन जी वरमाई असते तिच्या रूममध्ये ठेवला जातो लग्न लागेपर्यंत. हा हळदीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.